महाराष्ट्र राज्यसेवेचा प्रिलिम्सचा दोन हजार पंचवीसचा पेपर पार पडला. आपण बघितलं असेल, पेपर वन जो होता तो बऱ्यापैकी मॉडरेट टू डिफिकल्ट या सेक्शनमध्ये होता. काही क्वेश्चन असे होते जे खरंच इझी होते आणि प्रश्नांचा जर विचार केला तर जे मागच्या खास करून दोन ते तीन वर्षांपासून प्रिपरेशन करतायत त्यांच्या हिशोबाने तर हा पेपर अगदी सोपा जायला हवा होता. पेपर वनचं डिस्कशन आणि त्यातल्या प्रत्येक सब्जेक्टचं सेक्शन वाईज डिस्कशनचे व्हिडिओज, अनालिसिस, एक्सप्लेनेशनचे व्हिडिओज हे आपल्या Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणारच आहेत. आपण अगदी त्याची आन्सर की ही त्या दिवशी पेपरच्या संध्याकाळीच अपलोड सुद्धा केलेली आहे, जी लाईव्ह सेक्शनमध्ये यूट्यूबच्या तुम्ही बघू शकता. पेपर टूचा अनालिसिस आपण करणार आहोत. पेपर टू मधले जे पॅसेजवाले क्वेश्चन होते त्याचं वेगळ्याने अनालिसिस आणि त्याचे क्वेश्चन आन्सर सांगत बसे काहीही गरज नाहीये. पण जे कॅल्क्युलेशनवाले सम होते आणि काही महत्त्वाचे लॉजिकवाले, रिझनिंगवाले जे क्वेश्चन होते त्यांचा आपण अभ्यास करूया आणि त्यांची उत्तरं काय आहेत हे समजून घेऊया. नमस्कार, मी अक्षय ठाकूर आणि Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. CSAT मधले जे काही प्रश्न होते पेपर टू मधले ते आपण समजून घेऊ. कोणकोणते होते? आपण सेट बी रेफर करतोय, लक्षात घ्या, ज्यांच्या ज्यांच्याकडे क्वेश्चन पेपर असेल सेट बी रेफर केलेला आहे. त्याच्यातला क्वेश्चन नंबर फिफ्टी वन, दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या पंचेचाळीस पट आहे. जर एक संख्या एकशे पंचवीस असेल आणि त्यांच्या लसावी आणि मसावीची बेरीज अकराशे पन्नास असेल तर दुसरी संख्या कोणती? लक्षात घ्या, एक संख्या आपल्याला दिलेली आहे एकशे पंचवीस, त्यांची बेरीज आणि त्यांची पट किती आहे ती सांगण्यात आलेली आहे. आता जर अकराशे पन्नास आपल्याकडे आहे, म्हणजे जी काय आहे की बेरीज आहे, तर अकराशे पन्नास एक संख्या दुसऱ्याच्या पंचेचाळीस पट आहे. म्हणजे जर दोन्ही आपण मिक्स केल्या, दोन्हींची ऍडिशन केली, फॉर एक्झाम्पल वन एक्स हा पहिला एक संख्या पकडली आणि त्याच्या फोर्टी फाईव्ह एक्स ही दुसऱ्या संख्या होऊन जाईल, त्यांची बेरीज जर ही येते तर याचा अर्थ ही काय होते तर फोर्टी सिक्स एक्स होते. फोर्टी सिक्स एक्स जर अकराशे पन्नास असेल तर एक्सची एका लसावीची व्हॅल्यू झाली पंचवीस, म्हणजे कशी तर एक हजार एकशे पन्नास डिवाइड बाय फोर्टी सिक्स, त्यामुळे एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळाली पंचवीस आणि दुसरी संख्या फोर्टी फायने मल्टिप्लाय केली तर आपल्याला मिळते अकराशे पंचवीस. म्हणजे जे लसावी आणि मसावी आहेत ते आपल्याला मिळाले पंचवीस आणि एक हजार एकशे पंचवीस. ह्या दोन संख्या मिळाल्याच्या नंतर पंचवीस आणि अकराशे पंचवीस ह्या लसावी आणि मसावी कोणाचं सोडतात? एक संख्या आहे आपल्याकडे एकशे पंचवीस, तर दुसरी संख्या कोणती? एकशे पंचवीस लसावी मसावी ह्या संख्येचा असेल तर दुसरी संख्या होते दोनशे पंचवीस. आता हे आपलं झालं कायद्यानुसार काढलेलं उत्तर, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने जे काही नियम आणि शाळेच्या पासून आपण शिकवलो पायऱ्या स्टेप्सचा वापर करून. पण एक थोडक्यात जो लॉजिकचा जर वापर केला तर पंचेचाळीस पट सांगण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ एका कोणत्याही संख्येला हमखास नऊने भाग जातोय. एक संख्या दिली आहे एकशे पंचवीस, या संख्येला नऊने भाग जात नाहीये, याचा अर्थ किमान दुसरी संख्या तरी नऊने भाग जाणारी असेल. कारण जर तुम्ही लक्षात घेतलं तर या संख्येला इकडे नऊने भाग जातोय पंचेचाळीस पट, या संख्येला नऊने भाग जातोय, पण एक संख्या जी पहिली दिली ती नऊने भाग जाणारी नाही. याचा अर्थ दुसरी संख्या नऊने भाग जाणारी असणारच आहे. त्यामुळे ह्याच्यातली कोणती संख्या जी नऊने भाग जाणारी आहे, ही नाही, ही नाही, ही नाही, ही नऊने भाग जाणारी आहे. दोन अधिक दोन आणि चार पाच. नऊचा कसोटी काय आहे तर ज्या संख्यांच्या ज्या संख्येच्या आकड्यांची बेरीज नऊ होते, दोन आणि दोन आणि चार पाच नऊ, म्हणजे ज्या संख्येच्या आकड्यांची बेरीज नऊ किंवा नऊच्या पटीत असेल ती संख्या नऊने भाग जाणारी असते. एकमेव पर्याय, पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक बावन्न, एका संख्येच्या अडीच टक्के जर आठ असेल तर ती संख्या कोणती? इतका कठीण प्रश्न म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही. म्हणजे CSAT मधले इतके कठीण कठीण प्रश्न की विद्यार्थ्यांना खरंच घाम फुटला होता. एक संख्येची अडीच टक्के आठ आहे तर ती संख्या म्हणजे शंभर टक्के किती असेल? अडीच जर आठ आहे तर इकडे किती, आपण अडीचच्या किती पट शंभर येतात तर चाळीस पट, त्यामुळे चाळीस आठने चाळीसला मल्टिप्लाय केलं तर उत्तर येतं तीनशे वीस. असं सुद्धा आपण काढू शकतो. पण ज्यांना अडीचच्या चाळीस पट शंभर होतं हे सुद्धा कॅल्क्युलेट करता येत नसेल त्यांच्यासाठी सोपी पद्धत म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन. म्हणजे आठ हे आठ गुणिले शंभर, आठ गुणिले शंभर डिवाइड बाय दोन पॉईंट पाच डिवाइड बाय दोन पॉईंट पाच. आता ह्याचं अजून थोडंसं सिम्प्लिफिकेशन केलं की अडीचने कसं काय मी भाग करायचं हे पण समजा कोणाला जमत नसेल तर त्यांच्यासाठी अजून थोडं सोपं करून सोळा गुणिले शंभर डिवाइड बाय पाच, म्हणजे का तर अडीचला दोनने मल्टिप्लाय केलं म्हणून आठला सुद्धा दोनने आपण मल्टिप्लाय केलेलं आहे. तर पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच गुणिले वीस म्हणजे शंभर, मग सोळा गुणिले वीस किती होतं उत्तर तर तीनशे वीस. तीनशे वीस आहे आपलं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बावन्नचं उत्तर आहे पर्याय एक. पुढचा प्रश्न जाऊया. एका आयताची रुंदी आणि लांबी ए आणि बी आहे. हा आयत, त्याची रुंदी ए, लांबी बी. जर रुंदी वीस टक्क्याने कमी केली आणि लांबी दहा टक्क्याने वाढवली तर नवीन आयताचं क्षेत्रफळ ए बीच्या तुलनेत शेकडेवारीत किती आहे? म्हणजे प्रश्न काय विचारला आहे की जर नवीन आयताचं क्षेत्रफळ लांबी दहा टक्क्याने वाढवली म्हणजे ही बी वन पॉईंट वन झाली समजा, आणि ही ए किती कमी केलेली आहे, ए वीसने कमी केली म्हणजे ए झिरो पॉईंट एट झाली, तर नवीन क्षेत्रफळ, ह्याचं क्षेत्रफळ जे ए बी आहे ते नवीन किती असेल? आता ह्याच्यासाठी आपण काय करायचं, फार लॉजिक लावत बसायची, फॉर्म्युला वगैरे लावत बसायची गरज नाही. फक्त एवढंच काम करायचं की आपण काही व्हॅल्यूज मानायच्या. आता फॉर एक्झाम्पल ह्याला घेऊ दहा, ह्याला घेऊ वीस. दहाच्या पटीत घेतलंय का, कारण दहा टक्क्याने कमी करायचंय, वीस टक्क्याने वाढवायचंय, कमी करायचं, त्यामुळे कॅल्क्युलेशनला इझी पडावं म्हणून दहाच्या पटीतल्या आपण संख्या घेतल्या. मग तुम्ही दहा वीस घ्या, वीस तीस घ्या, चाळीस पन्नास घ्या, चाळीस शंभर घ्या, काही घ्या, उत्तर आपलं तेच राहणार आहे. दहाच्या पटीत आपण संख्या घेतली कॅल्क्युलेशनला इझी पडावं म्हणून. आता ह्या दहाला म्हणजे या रुंदीला वीस टक्क्याने कमी करायचं तर दहाच्या ऐवजी किती होऊन जाईल ती रुंदी नवीन आठ होऊन जाईल, आणि वीसला लांबीला दहा टक्क्याने वाढवायचं म्हणजे नवीन लांबी होऊन जाईल बावीस. जी इथे वीस पकडले इथे होते बावीस, इथे वीस आणि इथे दहा पकडले, त्याची इकडे होणार आठ. वीस गुणिले दहा दोनशे, म्हणजे इथे ए बी ची व्हॅल्यू होते दोनशे आणि नवीन ठिकाणी व्हॅल्यू होते बावीस गुणिले आठ, क्षेत्रफळ एकशे शहात्तर. आता दोनशे नुसार एकशे शहात्तर मध्ये किती फरक पडलाय, तर जर ह्याला आपण हंड्रेड मानलं पूर्ण अंक, का तर आपल्याला शेकडेवारीत विचारलंय ना, त्यामुळे आपण ह्याला घेऊया शंभर. कसं शंभर घेतलं शंभर, दोनशेला शंभर कसं केलं तर दोनने डिवाइड करून, त्यामुळे वन सेव्हन्टी सिक्सला सुद्धा आपण दोनने डिवाइड करूया, उत्तर येईल एटी एट. म्हणजे काय तर अठ्ठ्याऐंशी हे नवीन उत्तर येतं. म्हणजे तुलने शेकडेवारीत किती आहे तर तुलनेच्या शेकडेवारीत आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपण ह्या स्लाइड ज्या सोडल्या होत्या रफ वर्कसाठी सोडल्या होत्या, पण कॅल्क्युलेशन एवढे छोटे छोटे आहेत की आपण त्या क्वेश्चनच्या बाजूलाच ते रफ वर्क करतो, त्यामुळे रफ वर्कसाठी सोडल्या एक एक स्लाइड आपल्याला वापरायची गरज सुद्धा पडत नाहीये. पुढचा प्रश्न बघूया. दहा तीन एकशे नऊ, सात चार पासष्ट आणि अकरा सहा काय? दहा आणि तीन, दहाचा स्क्वेअर किती हंड्रेड, तीनचा स्क्वेअर नऊ, hundred plus nine one zero nine, सेवनचा square forty nine, फोरचा square sixteen, forty nine plus sixteen sixty five, इलेव्हनचा square one twenty one, सिक्सचा square thirty six, या दोघांची बेरीज येईल वन फिफ्टी सेवन. आता वन फिफ्टी सेवन ऑप्शनमध्ये आहे का? इथे नाही, इथे नाही, इथे नाही, इथे आहे. पर्याय क्रमांक तीन वन फिफ्टी सेवन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. एका गावात पुरुष व स्त्रियांचे प्रमाण नऊ ला आठ या प्रमाणात आहे. पुरुषांची स्त्रिया संख्येपेक्षा पाचशेने जास्त आहे. पुरुष आणि स्त्रियांची एकूण संख्या किती? आता इतका कठीण असणारा प्रश्न म्हणजे विचार करायचा नको, म्हणजे विद्यार्थ्यांना अक्षरशः इथे सुद्धा घाम फुटला होता आणि सीसॅट मधून पळून जावं असं वाटतं, इतके कठीण कठीण प्रश्न. किमान आयोगाने थोडीशी तरी काठिण्य पातळी वाढवावी अशी माझी अपेक्षा आहे, कारण इतके सोपे सोपे प्रश्न टाकून विद्यार्थ्यांना असं वाटायला लागतं कुठेतरी की अरे सीसॅटचे मार्क्स सुद्धा काउंट व्हायला हवे होते, किती बरं झालं असतं. हे असं होऊ देऊ नका. किमान काठिण्य पातळी थोडीशी वाढवावी अशी आयोगाकडून अपेक्षा करतो, कारण असे प्रश्न जर राहिले तर विद्यार्थ्यांनी ऐंशीच्या ऐंशी मार्क करून आलेले विद्यार्थी सुद्धा आहेत, जे एरवी साठ किंवा सत्तरच मार्क करून मोकळे होतात, त्यांनी ऐंशीच्या ऐंशी प्रश्न ते सीसॅटमध्ये सोडून आलेले आहेत. आता हा प्रश्न किती सोपा आहे आणि कसा सोपा आहे तो मी तुम्हाला सांगतो. नऊ आठ हे प्रमाण आपल्याला देण्यात आलेलं आहे. संख्या पाचशेने जास्त सांगण्यात आलेली आहे. संख्या पाचशेने जास्त आहे कोणाची? पुरुषांची. इकडे रेशोमध्ये कितीने जास्त आहे? एकने, म्हणजे एक युनिटला पाचशे आन्सर आपल्या येतं, बरोबर. म्हणजे जर आपण पाचशे इंटू नऊ केलं तर चार हजार पाचशे आणि आठला मल्टिप्लाय केलं तर चार हजार. ही संख्या मिळाली पुरुषांची, ही संख्या मिळाली स्त्रियांची. चार हजार पाचशे आणि चार हजार ही पुरुष आणि स्त्रियांची संख्या आहे. नऊ आणि आठचा रेशो आहे, बरोबर आहे, पाचशेचा फरक आहे, आहे. झालं आपलं उत्तर, महिला आणि पुरुषांची संख्या मिळाली. आता एकूण किती तर चार हजार पाचशे आणि चार हजार किती होतात? आठ हजार पाचशे. हे उत्तर आहे का? हो आहे.
पर्याय क्रमांक एक. आता हे झालं एकदम कायदेशीर पद्धतीने गेलेलं आपलं उत्तर, नियमाप्रमाणे गेलेलं उत्तर. पण ह्याचे शॉर्टकट काय असू शकतो तो पण एक तुम्हाला सांगतो. नाईन प्लस एट करायचं आहे आपल्याला, का तर नऊ ते आठ या प्रमाणात आहे. मी एकूण संख्या विचारली आहे. आता एकूण संख्या जी असेल तर नऊ आणि आठ या प्रमाणाची बेरीज जास्त झाली आहे, त्यामुळे नऊ आणि आठ किती होतात तर सतरा. या प्रश्नांमध्ये जी ऑप्शन आहे त्यात तर सतराने भाग जाणारी संख्या कोणती, ही आहे का नाही, ही आहे का नाही, ही आहे का नाही, ही एकमेव संख्या जी सतराने भाग जाणारी आहे. त्यामुळे हे कोणतंही सगळं कॅल्क्युलेशन न करता सुद्धा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. आणि आयोगाचीच ती इच्छा आहे की तुम्ही इतक्या मोठ्या कॅल्क्युलेशनमध्ये न पडता त्यातल्या त्यात हे छोटं असं कॅल्क्युलेशन सुद्धा वेळखाऊ असेल काही लोकांसाठी, कारण ज्यांचे मॅथ्स चांगले नाही, ज्यांचे आकडेमोड चांगले नाही, पाढेपाठ नाही, त्यांच्यासाठी हे कठीण असू शकतं. त्यामुळे फक्त एक बेसिक लॉजिक वापरून तुम्ही या प्रश्नांची, अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी, जेणेकरून ऑफिसर लेवलला असताना जेव्हा तुम्ही एखाद्या पदावर बसलेले असाल तेव्हा इतकं मोठं चक्र फिरवणारं किंवा इतकं मोठं लॉंग रूट घेणारं वर्क काम न करता थोडासा लॉजिकचा वापर करून तुम्ही वेळ वाचवणारं काम कसं करू शकता, ही आयोगाची ऑफिसर म्हणून तुमच्याकडनं क्वालिटीची अपेक्षा असते आणि त्याच क्वालिटीची पारख आयोग तुमच्याकडनं अशा प्रश्नांमधनं करून घेत असतं, हे लक्षात ठेवा. हे सीसॅट मधले क्वेश्चन देऊन ज्या व्यक्तीने रेशो आणि प्रपोर्शनचा शोध लावला त्या व्यक्तीकडून आयोगाला रॉयल्टी मिळणार नाहीये किंवा आयोग त्या व्यक्तीकडनं पैसे चार्ज करणार नाहीये. ह्याच्यामध्ये फक्त तुमची ऑफिसर क्वालिटी आहे की नाही, तुमच्या तुम्ही ते पारख करू शकते की नाही, तुम्ही प्रश्नांचं उत्तर पटापट काढू शकते की नाही, एवढीच आयोगाची अपेक्षा असते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. आर हा भागाकार दर्शवतो, टी बेरीज दर्शवतो, डब्ल्यू वजाबाकी दर्शवतो, बी गुणाकार दर्शवतो. तर ह्या दिलेल्या इक्वेशनचं उत्तर काय असं आपल्या प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि व्हिडिओची लेंथ फार मोठी उगाच ताणली जाऊ नये, त्यामुळे हे equation fifteen W twelve T eight R two B six हे आपण इथे मांडलेलं आहे. डब्ल्यू ला वजाबाकी सांगले, टी ला प्लस, आर ला डिवाइड, बी ला इंटू. आता ह्या इक्वेशन आपलं तयार झालेलं आहे, कोणतं fifteen minus twelve eight two six. Okay, ह्याच्यात सर्वात पहिला आपण काय करणार आहोत तर भागाकार करणार आहोत का आपलं बॉडमासचं गणित. बॉडमासच्या अनुसार आठ divide by eight divide by two केलं तर आपल्याला मिळतं इकडे उत्तर फोर. त्याच्यानंतर पूर्ण इक्वेशन खाली आपल्याला मिळालं. त्या इक्वेशनमध्ये ह्याच्यानंतर सर्वात पहिलं आपण काय करू तर मल्टिप्लिकेशन सेकंड क्वालिटी, त्यामुळे इकडे आलं उत्तर ट्वेंटी फोर. ट्वेंटी फोर नंतर हे फिफ्टीन मायनस ट्वेल्व जसं आहे तसं घेतलं. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपण ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन मध्ये पहिलं काय करणार आहोत तर सबस्ट्रॅक्शन करणार आहोत. त्याचं उत्तर आलं थ्री, वरून आलं plus twenty four, three plus twenty four उत्तर आलं आपलं ट्वेंटी सेवन. ट्वेंटी सेवन एका ऑप्शनमध्ये कुठे आहे कुठे आहे कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन ट्वेंटी सेवन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, वाक्याचा अर्थ उत्तम अंमलात आणण्यासाठी योग्य शब्द निवडा. आता ह्या प्रश्नामध्ये काहीतरी कमी करणे किंवा तीव्र करणे, कमी करणे जर थेटपणे काही जणांनी कमी करणे उत्तर दिले किंवा काहींकडनं उत्तेजित करणं हे उत्तर काहींकडनं दिलं जात आहे. त्यामुळे आयोग नेमका ह्या प्रश्नाला काय आन्सर की मध्ये उत्तर देतं ते वाट बघणं महत्वाचं आहे, कारण बऱ्यापैकी प्रवोक हे उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांना योग्य वाटते ज्यांची संख्या मॅक्झिमम आहे, तरी सुद्धा कमी करणे किंवा मिटिगेट हे उत्तर देणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. त्यामुळे आयोगाकडनं आन्सर कीमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं जातं ह्याची वाट बघणं महत्वाचं आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाच्या उत्तराची आपण आयोग काय आन्सर कीमध्ये आन्सर देते ते वाट बघणं उत्सुकतेचं ठरेल. पुढचा प्रश्न आहे, एस्किमो इग्लूमध्ये राहतात आणि बर्फाशिवाय इतर कोणतेही पदार्थ उपलब्ध नाहीत. आता एस्किमो इग्लूमध्ये राहतात का? तर हो, एस्किमो नावाचा प्राणी इग्लूमध्ये राहतो, विधान ए खरं आहे. पुढे बघूया, आर म्हणजे जे विधान सेकंड दिलेलं आहे ते त्याचं कारण आहे का? तर बर्फाशिवाय इतर कोणतेही पदार्थ उपलब्ध नाहीत हे कारण एस्किमो इग्लूमध्ये राहण्याचं नाही, त्यामुळे ए हा ऑप्शन खरा आहे, ए हे स्टेटमेंट खरं आहे, परंतु आर खोटे आहे. त्यामुळे ज्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. एका पिशवीत चार पांढरे, तीन लाल आणि सहा निळे बॉल आहेत. पिशवीतून आपल्या ऐच्छिक प्रमाणे तीन बॉल काढायचे आहेत रॅन्डम पद्धतीने, कोणतेही मोजदाद न करता तीन बॉल काढायचे आणि ते सर्व लाल असण्याची शक्यता किती? आता इथे एक वेगळ्या प्रकारचं इक्वेशन तयार होतं, फोर थ्री सेवन म्हणजे थर्टीन सी थ्री असं इक्वेशन तयार होतं, ज्याचं उत्तर तीन साठी जर आपण काढायचं म्हटलं तर साधारणपणे एक डिवाइड बाय दोनशे शहाऐंशी आणि अजून काय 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 इक्वेशन येत जातात, पण अशा प्रकारचा पर्याय जे उत्तर फायनली येतं ह्या आकड्यानुसार तो पर्यायच इथे देण्यात आलेला नाही. ह्याच्या मागचं कारण असं आहे की इकडे जे तीन लाल सांगण्यात आलेले आहे त्याच्याऐवजी पाच लाल असायला हवे होते. हे तीन रेड जे सांगण्यात आले आहे त्याच्याऐवजी पाच रेड असं जर ऑप्शन दिला तर ह्या प्रश्नाचं उत्तर निघू शकतं, जे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, टू नाईन्टी वन. इकडे बघूया आपण फोर व्हाईट आणि जे रेड तीन दिले त्याच्याऐवजी आपण इकडे घेतले फाईव्ह रेड सिक्स ब्ल्यू आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तीन रॅन्डम काढायचे आहेत आणि ते तीन रॅन्डम काढायचे ते तिन्ही रेडच असले पाहिजे असं म्हटलंय, त्यामुळे तीन बॉल्स काढण्याचं इक्वेशन फिफ्टीन सी थ्री आणि ते रेडच असतील ह्याची प्रोबॅबिलिटी फाईव्ह सी थ्री, या five C three divide by fifteen C थ्रीचं आपण सिम्प्लिफिकेशन केल्यावर आपल्याला उत्तर मिळतं two divide by ninety one. याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. सिक्स्टी थ्रीचं या बॉलवाल्या क्वेश्चनचा आन्सर आहे सिक्स्टी थ्रीचा पर्याय क्रमांक तीन. कोणत्या आधारावरती? तर हे जे तीन लाल देण्यात आलेले आहे त्याच्याऐवजी असायला होतं फाईव्ह रेड, फाईव्ह पाच लाल. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी हे मार्क केलेलं असेल, ज्यांनी ज्यांनी ह्याचं अटेम्प्ट केलं असेल त्यात सर्वांना योग्य मार्क मिळतील हे आपण अपेक्षा करूया. पुढचा प्रश्न बघूया, खालील श्रेणीमध्ये कोणत्या संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी येतील? अक्षरशः इतका कठीण प्रश्न की विचारू नका, विद्यार्थ्यांना हॉल सोडून पळून जावं असं वाटत होतं, इतका कठीण प्रश्न. विचार करा आपण, sixty nine plus fifty three नाही minus sixty nine, fifty three plus seventy six plus twenty three, seventy six forty six minus thirty, काही समजत लागत नाही. सोळा तेवीस तीस समजत नाही नेमकं इकडे काय चाललंय.
त्याच्यानंतर हे ट्वेंटी सेवन. इकडे काही संबंध लागताना आपल्याला नेमकं दिसत नाही की चाललंय काय. सोळा आणि तेवीस मध्ये सातचा फरक आहे, तेवीस आणि तीस मध्ये सातचा फरक आहे, सेहेचाळीस आणि सदतीस मध्ये, एक मिनिट, सेहेचाळीस आणि सदतीस मध्ये सुद्धा सातचा फरक आहे. मग इकडे काय होईल नेमकं? फोर्टी फोर येईल, पण प्लस होईल की मायनस होईल? तर मायनस होईल. मग eighty three minus forty four केलं तर उत्तर येतं आपलं थर्टी नाईन. म्हणजे पहिलं उत्तर येणार थर्टी नाईन. आता थर्टी नाईन हा ऑप्शन असणार, पहिला ऑप्शन कोणता? पर्याय क्रमांक दोन. त्या थर्टी नाईन नंतर पुन्हा सेव्हन वाला ऑप्शन वाच हे करूया आपण, सेव्हन फिफ्टी वन. मग फिफ्टी वन इकडे काय होईल? तर प्लस होईल. मग plus fifty one thirty nine मध्ये किती होईल? तर thirty nine plus fifty one होईल नाईन्टी. हा एक लॉजिक झाला थर्टी नाईन नाईन्टीसाठी उत्तर हे येतं. त्याशिवाय हे सलग लागल्यानंतर म्हणजे काय आहे, तर सोळाचा फरक आहे, तेवीसचा फरक आहे, तीसचा फरक आहे, थर्टी सेव्हनचा फरक आहे, फोर्टी फोरचा आहे. एका ठिकाणी minus plus minus plus minus plus. ह्याच्या ऐवजी अजून एक लॉजिक काय आहे, तर sixty nine plus seven seventy six, seventy six plus seven eighty three, eighty three plus seven ninety, fifty three आणि forty six minus seven forty six minus seven thirty nine आणि त्यामुळे इकडे थर्टी नाईन. या दोन्ही प्रकारे ज्यांचं लॉजिक आपण दोन प्रकारे जरी म्हटले तरी लॉजिक सेमच आहे. एक फक्त या मार्गाने जाते, दुसरं फक्त या मार्गाने जाते. स्टार्टिंग पॉईंट सेम आहे, एंडिंग पॉईंट सुद्धा सेम आहे. आन्सर दोन्ही प्रकारे सुद्धा आपण यूज केला तर दोन्हीचा आन्सर सेमच होतोय. पुढच्या प्रश्न प्रश्नाकडे जाऊया. गटात न बसणारे पद ओळखा. तलाठी, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी. आता इतकं जे एमपीएससीचा तयारी करतायत, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, ही पदं ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये येतात ह्याचं लॉजिक जर आपण लावलं तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी हे जे लिहिले आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे येतात जिल्हा परिषदेच्या रचनेमध्ये आणि इतर हे एक पद सोडून बाकी सर्व जी पदं सांगण्यात आलेली आहेत ती येतात रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये आणि त्यामुळे त्या निकषाच्या आधारावरती उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा पर्याय इकडे योग्य आणि गटात न बसणारा ठरतो आणि बाकीचे पद जे आहेत ते रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये एकाच ग्रुपमधले येतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आई आणि मुलगी यांच्या वयाचे सध्याचे गुणोत्तर सेव्हन is to to आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सिक्स is to one होतं, तर त्यांचं आजचं वय किती? इतका सोपा प्रश्न जो आपण आठवी सातवीला केला होता असेल, ज्यांना लक्षात असेल अशा प्रकारचे प्रश्न. सेव्हन is to to आत्ता आहे, आधी सिक्स is to one होतं आणि ज्याच्यातला पाच वर्षापूर्वीचा फरक आहे. हा कधीचा आहे? पाच वर्ष पूर्वीचा. म्हणजे या युनिटमध्ये एकचा फरक आहे, इकडे सुद्धा एकचा फरक आहे. त्यामुळे एक युनिट म्हणजे इकडे आपल्याला पाच मिळाले. मग ह्यांना डायरेक्ट आपण पाचने मल्टिप्लाय करू शकतो. कसं करूया? तर पाचने मल्टिप्लाय केलं, सेव्हनचा येतो थर्टी फाईव्ह, मुलीचा येतं टेन, आजचं वय.
पाच वर्षापूर्वीचं ह्याचं येतं फाईव्ह इंटू सिक्स थर्टी, ह्याचं येतं फाईव्ह इंटू फाईव्ह वन. मस्त आहे का बघा, तीस आणि पाच हे पाच वर्षापूर्वीचं वय six is to one correct आहे. आत्ताचं वय seven is to two thirty five is to ten correct आहे. पाच वर्षापूर्वी पाचचा फरक आहे दोन्हीमध्ये, करेक्ट आहे. याचा अर्थ आपल्याला आजची आणि पाच वर्षापूर्वीची दोघींची वय मिळाली आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय, सध्याचे वय किती, थर्टी फाईव्ह आणि टेन, पर्याय क्रमांक एक. इतके सोपे सोपे प्रश्न विचारण्यात आलेले होते, काहीच घाई गल्लत गडबड होण्याची इकडे छोटीशी सुद्धा शंका उरली नाहीये. पुढचा प्रश्न बघूया, क्वेश्चन नंबर सिक्स्टी नाईन. दहा संख्यांची सरासरी सात आहे, प्रत्येक संख्येला पंधराने गुणले तर संख्यांच्या नवीन संचाची सरासरी किती? संख्या कोणत्याही असो, जर त्यांची सरासरी सात आहे आणि त्या सर्वांना जर पंधराने मल्टिप्लाय केलं तर याचा अर्थ उत्तर येतं वन झिरो फाईव्ह. त्यामुळे पर्याय प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकशे पाच. इतके सोपे सोपे प्रश्न आयोगाने यावेळी सीसॅटमध्ये का विचारले, म्हणजे विचारले तर विचारले किंवा मार्क तरी धरले जावेत एक्झाममध्ये, जेणेकरून विद्यार्थी ज्यांना पहिला पेपर कठीण गेला त्यांचा दुसरा सोपा जाऊन ते कन्क्लूड होऊन क्वालिफाय होऊन जातील. पण असं आत्ताच्या काळात शक्य नाही. आधीच्या एकेकाळी कधीतरी सीसॅटचे मार्क धरले जायचे, जी पद्धत आता बंद झाली आहे आणि ही पद्धत बंद झाल्यामुळे म्हणून सीसॅटचे कुठेतरी एवढे सोपे सोपे प्रश्न विचारले गेले जाऊ लागलेत. नाहीतर जर सीसॅटचे मार्क पकडले जात असते ह्याच्या कितीतरी पट कठीण प्रश्न आयोगाने विचारायला सुद्धा कमी केलेली नसती, हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. पुढे बघूया, एका टेबलावर गणित, हिंदी, मराठी, विज्ञान, इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र या सात विषयांची पुस्तके एकावर एक ठेवलेली आहेत. इतिहासाच्या खाली भूगोलाचे पुस्तक आहे, ते मराठीच्या पुस्तकाच्या वर आहे. समाजशास्त्राचे पुस्तक इतिहासाच्या वर असून त्याच्यावर हिंदीचे पुस्तक आहे. गणिताचे पुस्तक विज्ञानाच्या पुस्तकाच्या खाली असून हिंदीचे पुस्तक सर्वात वर नाही. तर इतिहास व भूगोल तसेच समाजशास्त्र व हिंदी या पुस्तकांच्या जागा आपसात बदलल्यास मध्यभागी कोणते पुस्तक येईल, या सर्व निकषांच्या नियमांचा स्टेटमेंटचा विचार केलेला असता ही अशा प्रकारची फळी निर्माण होते. नीट बघून ठेवा, वाटल्यास स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. पहिलं येतं मराठी, नंतर भूगोल, नंतर इतिहास, नंतर समाजशास्त्र, नंतर हिंदी, नंतर विज्ञान आणि शेवटी गणित. प्रश्न काय विचारण्यात आलाय शेवटी की जर समाजशास्त्र आणि हिंदी या पुस्तकाच्या जागा आपसात बदलल्या तर मध्यभागी कोणती पुस्तक येईल? तर आत्ता मध्यभागी कोणतं आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सातचा मध्यभागी कोणता पोझिशन म्हणजे चौथ्या क्रमांकाला. तर समाजशास्त्र ऑलरेडी मध्यभागी आहे, पण त्याची जागा हिंदी सोबत अदलाबदल करायची तर मध्यभागी पुन्हा त्याच्यानंतर कोणतं येईल? तर मध्यभागी येऊन जाईल हिंदी. त्यामुळे नवीन पुस्तक मध्यभागी कोणतं येईल तर त्या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल हिंदी आणि पर्यायाचं आहे पर्याय क्रमांक एक हिंदी. पुढचा प्रश्न बघूया, रिकामी जागे कोणती संख्या येईल? पुन्हा प्रचंड जगातला सर्वात कठीण प्रश्न. बघूया लॉजिक काय आहे. चार आणि सात मध्ये कितीचा फरक आहे? तीनचा. सात आणि अकरा मध्ये चारचा, अकरा आणि सोळा मध्ये पाचचा, सोळा आणि बावीस मध्ये सहाचा, बावीस आणि एकोणतीस मध्ये सातचा, तीन, चार, पाच, सहा, सात, याचा अर्थ इकडे येणार आठ. ट्वेंटी नाईन प्लस एट उत्तर येतं थर्टी सेव्हन. थर्टी सेव्हन आहे का? पर्याय क्रमांक दोन, थर्टी सेव्हन.
पुढचा प्रश्न बघूया. पुढील मांडणीतील रिकामी चौकट भरण्यासाठी तर्कसंगत संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. आता इकडे आहे दोनच्या ऐवजी चार, दोनच्या नंतर चार, तीनच्या नंतर नऊ, चारच्या नंतर सोळा. स्पष्ट कळतंय की हे त्यांचे वर्ग आहेत. आता तिसऱ्या रकान्याकडे जाऊया. दोन गुणिले चार आठ, तीन गुणिले नऊ सत्तावीस येतं का बघूया आपण. तिसऱ्या ठिकाणी काय लॉजिक आहे. चार गुणिले सोळा चौसष्ट, या लॉजिकने इकडे चौसष्ट यायला पाहिजे, पण हे चौसष्ट नाहीये, याचा अर्थ इकडे सत्तावीस सुद्धा येणार नाही. मग हे काय आहे तर चार गुणिले दोन आठ आहे, पण इकडे नऊ त्रिक सत्तावीस नाहीये, सोळा चौसष्ट नाहीये. मग इकडे चार दुने आठ असं पकडूया, मग इकडे सोळा गुणिले दोन बत्तीस पकडूया. याचा अर्थ हे या संख्येने गुणले गेले नाहीये तर निव्वळ गुणिले दोन करण्यात आलेले आहेत, त्यामुळे नऊ गुणिले दोनच आपण नॉर्मली करूया, ज्याचं उत्तर येईल अठरा. पर्याय क्रमांक दोन एटीन. खूपच कठीण प्रश्न. वेन डायग्राम दिले त्याच्यानुसार ह्याच्यासाठी कोणतं योग्य ठरतं असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, कोणतं इक्वेशन योग्य ठरतं. आता म्हणण्यात आलेलं भांडी, स्टील, पितळ. आता भांडी, स्टील, पितळ म्हणजे सर्व भांडी स्टीलची असतात की सर्व भांडी पितळेची असतात? नाही, भांड्यांमधली काही भांडी स्टीलची असतात आणि काही भांडी पितळेची असतात, पण स्टीलच्या गोष्टी सर्वच भांडी नसतात तर इतर पण असतात, आणि पितळेच्या सुद्धा सर्वच गोष्टी भांडी नसतात तर काही गोष्टी इतर सुद्धा असतात. ह्या लॉजिक प्रमाणे पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर येत आहे. ठीक आहे. शिक्षक, मानव, पदवीधर. आता इकडे शिक्षक, मानव आणि पदवीधर. आता सर्व मानव पदवीधर आहेत का? नाही, सर्व मानवांमधले काही मानव पदवीधर आहेत आणि सर्व पदवीधर मानव असतात का? तर हो, सर्व पदवीधर मानव असायलाच हवे, बरोबर. त्यामुळे हे लॉजिक इकडे लागत नाही. पदवीधर व्यक्ती मानव असणारच आहे आणि शिक्षक मानव असणारच आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन इकडे येत नाही. दुसरा बघूया, जलचर, मासे, चिमणी. जलचर, मासे, चिमणीचा विचार केला, सर्व जलचर, मासे आणि चिमणी, तर सर्व चिमण्या मासे आहेत का किंवा काही चिमण्या मासे आहेत, काही जलचर मासे आहेत, त्यामुळे हे लॉजिक सुद्धा इथे लागत नाही. पर्याय क्रमांक दोन सुद्धा इथे लागत नाही आणि सर्व पर्याय बरोबर असण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भांडी, स्टील आणि पितळ. सर्व भांडी स्टील आणि पितळेची नसतात, तर स्टील आणि पितळेच्या काही गोष्टी भांडी असतात आणि काही भांडी स्टीलची असतात, काही भांडी पितळेची असतात, त्यामुळे पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर येतोय. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. खालील संख्या क्रमाने लावून प्रश्नचिन्हांच्या जागेवर संख्या द्या. अठ्ठेचाळीस, पाचशे तेरा, त्रेसष्ट काय संबंध लागतो बघूया. आता अठ्ठेचाळीसच्या आसपास कोणता स्क्वेअर किंवा क्यूब आहे का? तर हो आहे फोर्टी नाईन, ह्याच्या आसपास एक स्क्वेअर येतो. पाचशे तेराच्या आसपास स्क्वेअर क्यूब आहे का? पाचशे तेराच्या आसपास जर आपण म्हटलं तर फाईव्ह ट्वेंटी नाईन हा एक तेवीसचा वर्ग असलेल्या संख्याच्या जवळ आहे. क्यूब आहे का जवळ? तर अठ्ठेचाळीसच्या जवळ एखादा क्यूब कोणता आहे का आपण विचार केला तर पाच, पंचवीस, एकशे पंचवीस नाहीये, चौसष्ट किंवा अगदी सत्तावीस आणि चौसष्ट याच्या आसपासचे क्यूब आहेत. याच्या आसपासचा स्क्वेअर या दुसऱ्या संख्येच्या फाईव्ह ट्वेंटी नाईन आहे किंवा एक क्यूब आहे पाचशे बारा, कशाचा आठचा क्यूब तो येतो, तो याच्या जवळचा आहे आणि हा सेव्हनचा स्क्वेअर आहे फोर्टी नाईन जो याच्या जवळचा आहे. ठीक आहे, आपण स्क्वेअर आणि क्यूबवर लॉजिक लागते, पुढे जाऊया. सिक्स्टी थ्री काय आहे तर सिक्स्टी थ्री आठचा स्क्वेअर आहे, सिक्स्टी फोरच्या जवळचा क्यूब वा अगदी फोरचा क्यूब आहे. इकडे स्क्वेअर वाला लॉजिक लागले, त्यामुळे आपण क्यूब वाला लॉजिक इकडे बाद ठरवूया, स्क्वेअर वाला लॉजिक पकडून पुढे जाऊया. इकडे सातचा स्क्वेअर, सातच्या स्क्वेअर नंतर आठचा क्यूब, म्हणजे सातच्या पुढची संख्या आठ आणि स्क्वेअरच्या नंतर येतो क्यूब, त्यामुळे आठच्या नंतरची संख्या नऊ आणि स्क्वेअरच्या नंतर आला क्यूब, त्यामुळे स्क्वेअरच्या नंतर क्यूब, स्क्वेअरच्या नंतर क्यूब, तर नऊचा क्यूब किती येतो? Seven twenty nine. इकडे काय आहे? सेव्हनच्या स्क्वेअर मायनस वन, इकडे आहे एटच्या क्यूबमध्ये प्लस वन, इकडे पण आहे एट स्क्वेअर मायनस वन, त्यामुळे नाईन क्यूबचा इकडे इकडे मायनस वन, इकडे प्लस वन, इकडे मायनस वन, त्यामुळे इकडे सुद्धा plus one, seven twenty nine plus one equals to seven thirty. पर्याय कुठे आहे का? तर हो, पर्याय क्रमांक एक, सातशे तीस. चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, सातशे तीस. पंच्याहत्तरावा प्रश्न आपण बघूया. खाली दिलेले शब्द इंग्रजी शब्दकोशानुसार व्यवस्थित क्रमाने लावा. एपिसोड, एपिसल, एपिस्कोप, एपिग्राफ. आता ईपी ईपी वाले शब्द जे आहेत ते आपण कट करून घ्या. ईपीआय सर्वांमध्ये कॉमन आहे, ईपीआय कट करूया, ईपीआय कट करूया, ईपीआय कट करूया, जेणेकरून कन्फ्युजन नको व्हायला. आता S O D E, S T L E, S C O P, G R F. आता ह्याच्यामध्ये एस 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 वाले कॉमन आहेत, त्यामुळे एकतर हे तीन आधी येतील किंवा हे तीन नंतर येतील. ह्याच्यात आधी कोणता येईल तर जी येईल, because A to Z मध्ये जी आधी येतो, त्यामुळे सर्वात पहिला येईल एपिग्राफ, म्हणजे फोर हा आधी येईल. त्यामुळे फोर आधी येणारा ऑप्शन कोणता आहे? पहिल्यामध्ये फोर पहिला नाहीये, दुसऱ्यामध्ये आहे, ओके, तिसऱ्यामध्ये नाहीये, चौथ्यामध्ये आहे. बघूया आता चौथ्यामध्ये, दुसऱ्या आणि चौथ्या ऑप्शनमध्ये पहिला चार दिलेला आहे, पण दुसरं काय आहे? दोन किंवा तीन. त्यामुळे पूर्ण काढत बसायची गरज नाही, फक्त दुसऱ्या क्रमावरती कोणत्या आपण तेवढं फक्त कॅल्क्युलेट करूया. दुसऱ्या क्रमावर कोण येईल? सोडे, सल किंवा स्कोप मधला एस सी येईल का? कारण ए टू झेड मध्ये सी पाहिलं होतं, त्यामुळे चौथ्या नंतर येईल थ्री. आता फोर नंतर थ्री असं कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? ह्या ऑप्शनमध्ये नाही, त्यामुळे हा ऑप्शन गेला, फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. त्यामुळे ह्या पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, four three one two, alphabetically लावल्यानुसार. CSAT मधले पॅसेजचे क्वेश्चन आणि काही सोपे प्रश्न सोडल्यानंतर जे विद्यार्थ्यांना डाऊट होते असे प्रश्न आपण सॉल्व्ह करून बघितले, त्या प्रश्नांचं अनालिसिस केलं, त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन दिलं. तुम्ही या प्रश्नांचे अशाच प्रकारे कॅल्क्युलेशन केलेले होते का, की तुमचे कॅल्क्युलेशन काही वेगळे आहेत, तुमचे उत्तर काही वेगळे येतात का, काही डाऊट आहेत का? तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा आम्हाला सोशल मीडियावरती मेसेज करून आम्हाला थेट विचारू शकता. बाकी विषयांची व्हिडिओ सुद्धा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड झालेले आहेत. आन्सर की तर अगदी पहिल्याच दिवशी संध्याकाळी अपलोड झालेली आहे, जी लाईव्ह सेक्शनमध्ये यूट्यूबच्या मध्ये लाईव्ह सेक्शनमध्ये जर गेल्यानंतर तिसरा ऑप्शन जो आहे व्हिडिओच्या नंतरचा, त्यात तुम्हाला मिळून जाईल. बाकी व्हिडिओजमध्ये सुद्धा आत्ताच्या M P S C राज्यसेवेच्या प्रिलिम्समधले सर्व क्वेश्चन्स जे आहेत ते section wise, subject section wise solve होत आहेत, त्यांचे एक्सप्लेनेशन व्हिडिओ येत आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. आणि बाकी माहितीपूर्ण व्हिडिओजला सुद्धा Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर जे आहेत त्यांना सुद्धा भेट द्या. धन्यवाद.